Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
बालकामगार ठेवणाऱ्या त्या शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारीवर गुन्हे दाखल व्हावे. रिपब्लिकन युवा सेनेचे महाराष्ट्र दिनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण. पोलीस प्रशासन आणि संबंधित अधिकारी वर्ग प्रकरण दाबण्याचे काम करत असल्याचा आरोप. शहरातील नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभाग या शासकीय कार्यालयात अल्पवयीन मुले कामाला ठेवल्याप्रकरणी बालकामगार प्रतिबंधक कायद्यान्वये जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने महाराष्ट्र दिनानिमित्त जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. शासकीय कार्यालयातच नियमांची पायमल्ली करून बालकामगार ठेवण्याचा गंभीर प्रकार झालेला असताना पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करून जिल्हा संघटक मेहेर कांबळे आणि किरण जाधव यांनी उपोषण केले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मी मेहर कांबळे, सामाजिक कार्यकर्ता. मी दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, पोलीस महासंचालक, विशेष निरीक्षक साहेब नाशिक परिक्षेत्र हे सर्वांना तक्रारी दिल्या होत्या. त्याच्यासाठी मी दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीसला पुरं पुन्हा एकदा स्मरणपत्र दिलं. स्मरणपत्र देऊन मी दिनांक <clears throat> दोन तारखेला जिल्हाधिकारी साहेबांचं इथं उपोषण पण केलं आहे. दिनांक पाच तारखेला मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना C C T V footage जतन करण्यासाठी पत्र दिलं होतं. अद्यापही त्यांनी C C T V footage त्या कार्यालयाचे जतन केलेले नाही. त्या संदर्भात दिनांक आठ चारला मी पुन्हा एकदा रितसर गुन्हा दाखल करण्यासाठी नगररचना व मूल्य निर्धारण विभाग सहाय्यक संचालक पूनम पंडित व संजय बारगळ या प्रमुख अधिकाऱ्यांवरती मी व त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र दिले होते. आठ तारखेला पत्र देऊनही अद्याप त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाहीये. आज एक मे कामगार दिन व महाराष्ट्र दिन, आजच्या दिवशी मला उपोषण करण्याची परिस्थिती निर्माण होण्याचे कारण म्हणजे तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोक पोलीस निरीक्षक कोकरे साहेब हे आहेत. नगर रचना विभागातील अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांना सदर गुन्ह्यातून वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. याचा अर्थ असा होतो की पोलीस निरीक्षक तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे साहेब व नगर रचना मूल्य निर्धारण विभागातील अधिकाऱ्यांचे काहीतरी हितसंबंध दिसून येत आहेत दिसून येत आहे. लवकरच मी पोलीस तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे यांची पोलीस व्हिजिलन्स डिपार्टमेंटकडे तक्रार करणार आहे. जर या तक्रारीवरती काही कारवाई झाली नाही तर मी उच्च न्यायालयात दाद मागणार आहे व येत्या आठ दिवसात जर गुन्हा दाखल जर झाला नाही तर मी माननीय पोलीस महानिरीक्षक साहेब कार्यालय मुंबई यांच्या दालनासमोर उपोषणाला बसणार आहे, याची नोंद घ्यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.